सर्वांना एका अत्यंत छान, आनंददायक, महत्त्वाच्या कार्यक्रमाचं खास माझं सुद्धा वैयक्तिक सुद्धा आग्रहाचं निमंत्रण देण्यासाठी मी तुमच्याशी बोलतो आहे. Chanakya Mandal Pariwar आता 30व्या वर्षात पदार्पण करते. झालेल्या 29च्या 29 वर्षांमध्ये Chanakya Mandal परिवारला कायम उत्तम यश मिळत गेलेलं आहे. तसं ते याही वर्षी मिळालेलं आहे आणि झालेल्या 29 वर्षांमधल्या यशातून अक्षरशः भारतभर, काश्मीर ते कन्याकुमारी आणि कच्छ ते कोहिमा इतकंच काय, इंडियन फॉरेन सर्व्हिसमध्ये असेल तर मग जगभर Chanakya Mandal परिवारमधनं ज्या युवकांनी स्वतःला घडवलं ते आज प्रशासनाच्या माध्यमातून देशाची सेवा करतायत. तसं यश यावर्षी ज्यांनी मिळवलं UPSC त्यांच्या अभिनंदन आणि शुभेच्छाचा आपण विशेष कार्यक्रम योजला आहे. शनिवार 31 मे सकाळी 11:30ला पुण्यामधलं जे सगळ्यात मोठं छत असलेलं सभागृह आहे, कारण पाऊसही चालू झाला आहे, तर गणेश कला क्रीडा सभागृहामध्ये, ते स्वारगेटच्या जवळ आहे, नेहरू स्टेडियमला लागून, तिथे हा कार्यक्रम आहे. आपण कायम परीक्षेत यश मिळवल्यावर घेतो अभिनंदन आणि शुभेच्छा. शब्दसुद्धा नीट विचारपूर्वक वापरले आहेत. आपण परीक्षेतल्या यशानंतर सत्कार म्हणत नाही. सत्कार शासनात जाऊन स्वच्छ आणि कार्यक्षम असा कार्यकर्ता अधिकारी होऊन उत्तम काम करून दाखवल्यानंतर सत्कार. आत्ता अरे छान, तुला एका सर्वात अवघड समजल्या जाणाऱ्या परीक्षेमध्ये यश मिळालंय तर तुझं अभिनंदन, पुढच्या वाटचालीला शुभेच्छा. आणि मग या प्रसंगाला धरून मी सर्वांशी बोलणार आहे विषय भारत आणि जग, पहलगाम, Operation Sindoor आणि त्यानंतर. म्हणजे अभिनंदनाच्या कार्यक्रमात या नव्या पिढीला शुभेच्छा देताना त्यांच्याशी आणि तुम्हा सर्वांशी काय बोलावं, तर माझ्या मनामध्ये आकार आला की हे जे आत्ता भारत धरून सर्व जगभर काही महत्त्वाचं घडतंय त्याविषयीचा मूलभूत संवाद सर्वांशी करावा. म्हणून मी सर्वांना पुन्हा म्हणतो की आनंदाचं खास माझं वैयक्तिक सुद्धा निमंत्रण देतो. 31 मे सकाळी ठीक 11:30 गणेश कला क्रीडा सभागृह. तर भेटूयात.